कश्मीर येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्याचा लातूरातील मुस्लिम बांधवाच्या वतीने निषेध. शहीद अहमद खान कृती समितीने केले कॅन्डल लावून श्रद्धांजली अर्पण. लातूर, दिनांक 23 एप्रिल. जम्मू काश्मीर परिसरातील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकावरील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ व्यापारी संकुल असलेल्या गंजगोलाई येथे शहीद अहमद खान पठाण कृती समिती यांच्या वतीने मुस्लिम बांधवांनी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या मृतात्म्यांना कॅन्डल लावून श्रद्धांजली अर्पण करत आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष सरफराज सय्यद, SDPIचे सलीम काजी, सय्यद जहीर, रफी कुरेशी, माजिद खान, हफीज नसीर, समीर खान, नासीर जहागीरदार, भीम आर्मी संघटनेचे अक्षय दहावारे, आदित्य कांबळे, माय फाउंडेशनचे अनवर शेख, सादिक शेख, तौसिक शेख, इस्माईल शेख, हक्कानी शेख, कासिम शेख, सादिक शेख, शादुल शेख, मोहम्मद शेख यांच्यासह स्थानिक नागरिक व मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक उपस्थित होते.
काश्मीरमध्ये पहलगाम येथे जे आतंकवादी हल्ला झाला आहे, त्यामध्ये निष्पाप ज्या लोकांचा बळी पडला आहे, त्या निष्पाप लोकांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी लातूर शहरातील मुस्लिम समाज शहीद अहमद खान पठाण कृती समितीतर्फे त्या निष्पाप लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी गंजगोलाई परिसरामध्ये इथे श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. याचबरोबर दहशतवादी लोकांना एक निषेध म्हणून जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.